Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नगर परिषदेत शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप कार्यक्रम. तुळजापूर वीरशैव कक्कया ढोर समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्था तुळजापूर यांच्या वतीने पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीचे औचित्य साधून तुळजापूर येथील पालिका शाळेत गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप समाजसेवक सागर समिंदर चौगुले, संतोष समिंदर चौगुले, दैनिक एकमतचे पत्रकार श्री सचिन ठेले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री तुकाराम मोटे सर व शाळेतील सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
वीरशैव कक्कया ढोर बहुजन सामाजिक संस्थेचे सदस्य तथा कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते जयतिंगा चौगुले सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. सर्व वर्ग शिक्षकांनी आपापल्या वर्गाच्या रांगा व्यवस्थित करून घ्यायचे. एक हाताचं अंतर घेऊन उभे राहा. चला, एक हाताचं अंतर. चला, स्वामिनी कालिदास सुतार, वेदांत संतोष खुने, जिशान शौकत शेख, देडे अंकिता संजीत, हिरवे साची संजूनाथ, तैमूर निशा तैमूर निसार शेख, कोकिळ मधुरा कमलाकर, सुतार वेदांत लहू, बनपट्टे वैष्णवी सचिन, तेजस्विनी सचिन भांगे.
जा दे जा एकदा सर, जा.
सर जावा, सर जावा तुम्ही.
ए साची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.